समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मिशन हॉस्पिटल मिरज येथे दिव्यांग मुलांचे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले असून आरोग्य सेवा देण्यासाठी मिरज मिशन हॉस्पिटल सज्ज असल्याची माहिती व्यवस्थापनाकडून देण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक आरोग्य पंढरी मिरज मिशन हॉस्पिटल येथे मिरज मेडिकल सेंटर, वॉन्लेस हॉस्पिटल मिरज व दिव्यांग सक्षमीकरण विभाग सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन हॉस्पिटल डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी यांच्या संकल्पनेतून आयोजित आरोग्य संपन्न पिढी सक्षम भारत या संविधानिक विचारास अनुसरून सांगली जिल्हा परिसरातील शासन मान्यताप्राप्त भिडे मुकबधीर मिरज शासकीय अपंग केंद्र, घोडावत अंध मुलांचे केंद्र मिरज, प्रभात मतिमंद स्कूल, मुकबधीर स्कूल सांगली दिव्यांग केंद्रातील 130 मुलामुलींची विविध प्रकारची मोफत आरोग्य तपासणी करून आवश्यक औषधोपचार करण्यात आला. सदर आरोग्य तपासणी शिबिरासाठी तज्ज्ञ paediatric doctor Shankar Gounda, doctor Shabana, doctor Santosh Kulkarni, doctor Amnapure, doctor Karanje, dentist doctor Milind Isapure, doctor Kajal Awale, orthopaedic doctor Satish Khade, medical superintendent doctor Tanaji More, doctor Dhilan, physiotherapy principal doctor Jeba Singh Rajan, ईएनटीचे doctor Rahul Chaddal, doctor काळे यांनी तपासणी केली आहे. दिव्यांग आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य सर, कामगार नेते सतीश वायदंडे, पास्टर शशिकांत कांबळे, संध्या देवराज, अहिल्या भोरे, दीपमाला भोरे, संगीता पठाण, डेव्हिड सरोदे, नीलम चव्हाण, मनीषा थोरे, प्रशांत कांबळे आदी कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली आहे.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.